चाळीसगाव फाट्यापासून काही अंतरावर मालेगाव चाळीसगाव रस्त्यावर हाँटेल ग्रीन पार्क आजपासून ग्राहकांच्या सेवेत. हाँटेल ग्रीन पार्कचा शुभारंभ आज सकाळी 10 वाजता श्री नंदकिशोर कछवे यांच्या शुभ हस्ते फीत कापून संपन्न झाला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून श्री सुरेश बापू बच्छाव, देविदास सावंत, मालेगाव पंचायत समितीचे माजी सदस्य श्री अशोक शिंदे, मालेगाव महानगरपालिकेचे भावी नगरसेवक श्री विशालभाऊ आहिरे, काळू बच्छाव, निंबा भामरे, दादाजी जाधव, बापूभाऊ, केदार चव्हाण, नितीन देवरे, संभाजी सावंत, सागर भाऊ, एकनाथ वाघ, मोठाभाऊ शेवाळे, राजू सावंत, विपुल बच्छाव, सागर सावंत, लक्ष्मण सावंत, समाधान आहिरे, पप्पू बच्छाव, उमेश जगताप, रुपेश जाधव, धीरज निकम, हर्षल पवार, विशाल देवरे, राहुल बच्छाव, किशोर सावंत, उमेश आहिरे, रोहन बच्छाव, दिनेश आहिरे, धीरज वाघ, दादा कापडणीस, प्रशांत जगताप, बापू पवार, सागर हातांगळे, दामू भांबरे, अविनाश बच्छाव आदींसह मान्यवर उपस्थित होते. हॉटेल ग्रीन पार्कचे संचालक श्री सुरेश सुपडू बच्छाव, श्री जनार्दन निंबा भामरे, श्री विकास राजाराम जगताप. हॉटेल ग्रीन पार्कला एकदा अवश्य भेट द्या आणि स्वादिष्ट व रुचकर जेवणाचा आस्वाद घ्या. पत्ता: मालेगाव चाळीसगाव हायवेवर चाळीसगाव फाटा ते सायन्या फाट्याच्या अगदी शेजारी हॉटेल ग्रीन पार्क.